पुजाऱ्याला झाले श्री स्वामी समर्थांचे दर्शन. श्री स्वामी समर्थांची सेवा अनेक संकटातून मुक्तता मिळवून देणारी असते, असा अनुभव अनेक सेवेकरांना येत असतो. श्री स्वामी समर्थांचे अनेक रूप देखील पाहायला मिळतात. अशीच प्रचिती एका पुजाऱ्याला आली होती, तर तोच अनुभव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर नमस्कार मित्रांनो, Ganesh Creation GG या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी गणेश तुम्हा सगळ्यांचे स्वागत करतो. तर स्वामी कृपेने तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा लवकरच पूर्ण हो असे श्री स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. श्री स्वामी समर्थांची सेवा अनेक संकटातून मुक्तता मिळवून देणारे असते, असा अनुभव अनेक सेवेकऱ्यांना येत असतो. श्री स्वामी समर्थांचे अनेक रूप देखील पाहायला मिळतात. लहान मुलांसोबतचे खेळणे असो किंवा प्राणीमात्रावरचे त्यांचे प्रेम असो, स्वामींच्या अनेक कथा आहेत. आज त्यांच्या लाडक्या गायसोबतचा किस्सा आणि प्रचिती आलेल्या एका पुजाऱ्याचा अनुभव जाणून घेऊया. श्री स्वामी समर्थ लहान मुलांसोबत आंधळी कोशिंबीर, लपाछपी आणि गोट्या खेळत. त्यांना प्राणीही फार प्रिय. नंदा नावाची गाय त्यांची अत्यंत आवडती होती असे मानले जाते. स्वामी तिला प्रेमाने भरवत असत, मग ती सुद्धा आपल्या जिभेने स्वामी समर्थांना खरा खरा चाटत असत. स्वामी कधी कधी तिच्या चार पायामध्ये जाऊन बसत आणि तिच्या आचळांना तोंडाने ठुशी देत. मग ती सुद्धा आपला पान्हा स्वामींसाठी मोकळा करेल. धारष्णू दूध मनसोक्ती पिऊन झाल्यावर स्वामी नंदागाईला मिठी मारून माझी मायगती असं म्हणत आणि दुधाने माखलेल्या आपल्या अंगाकडे पाहत स्वतःच हसत असत. श्री स्वामी समर्थ म्हणजेच श्री नृसिंह सरस्वती. स्वामी समर्थ भक्तांना विचारतात, आम्ही कोण आहोत? त्यावरती चोळप्पा उत्तर देतात, आपण त्रिभुवन नायक आहात. चोळप्पाच्या या उत्तरानंतर स्वामी समर्थ संतुष्ट होत नाही. स्वामी म्हणतात, आज जर बाळप्पा असते तर त्यांनी अचूक उत्तर दिले असते. स्वामींचा यशवंत नावाचा एक शिष्य मंगळवेढ्याला मामलेदार होता. त्यावेळेला मंगळवेढ्याला दुष्काळ पडला होता. लोक अन्न पाण्यासाठी पोरके झाले होते. लोकांचे हाल पाहून यशवंताच्या घशातून अन्न उतरत नव्हते. इकडे स्वामींकडे गाणगापूर मंदिराचा पुजारी स्वामींची परीक्षा पाहायला आला होता. स्वामी स्वतःला दत्त अवतार असल्याची हवा पसरवून लोकांना भ्रमित करतात असं त्याचं मत होतं. आल्या आल्या तडकाफडकीने तो वटवृक्षाखाली बसलेल्या स्वामींकडे येतो. त्याला पाहिल्याबरोबर स्वामी म्हणतात, काय रे, गाणगापूर मंदिराचा तो पुजारी ना? आम्ही कोण आहोत याची परीक्षा घ्यायला तो आला आहेस. पुजारी चपापतो पण स्पष्टपणे कबुली देखील देतो. मग स्वामी विचारतात, गाणगापूरला कोणाची भक्ती करतोस? त्यावर पुजारी उत्तर देतो, श्री नरसिंह सरस्वतींची. स्वामी म्हणतात, आम्ही नरसिंह भान आहोत, नीट बघ आम्हाला. पुजारी पाहतो तर काय, स्वामींच्या जागेवर साक्षात नरसिंह सरस्वती उभे आहे. पुजाऱ्याला गहिवरून येतं. काही क्षणांनी स्वामींच्या जागी श्रीपाद वल्लभ दिसतात. पुजाऱ्याला पूर्ण प्रचिती येते की श्री स्वामी समर्थ साक्षात दत्त अवतार आहेत.
तो स्वामीचरणी मस्तक ठेवून क्षमा मागतो आणि मग म्हणतो, अक्कलकोट हेच गाणगापूर व गाणगापूर हेच अक्कलकोट. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहतात ते देखील कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. त्यामुळे मला समजेल की माझे व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला पण विसरू नका. धन्यवाद.